गेल्या 3 दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होत आहे. यामध्ये शेतातील पिकांसह घरांचंही मोठं नुकसान झालंय. तर खामगाव तालुक्याच्या पळशी बुद्रुक येथील 50 वर्षीय शेतकरी भगवान धनोकार हे काल सायंकाळी शेतातून घरी परत येत असताना अंगावर वीज पडून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. धनोकार सोमवारी पळशी बुद्रुक शेत शिवारातील एका शेतात कामाला गेले होते. दरम्यान अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू झाला. यावेळी वीज कोसळून या शेतकऱ्याच्या घटनास्थळीच या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. मृतकाच्या पश्चात पत्नी आणि 3 मुली असा बराच मोठा आप्त परिवार आहे. घटनेनंतर ग्रामस्थांच्या मदतीने मृत शेतकऱ्याचे शरीर शवविच्छेदनासाठी खामगाव सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या घटनेमुळे परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून घटनेची माहिती मिळताच मृत शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.